New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील नाईट कॉलेजमध्ये नोकरी महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन, राहुल खंजिरे फाउंडेशन व Knight College of Arts and Commerce यांच्या वतीने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. इचलकरंजी व परिसरातील ग्रामीण भागातील 2000हून अधिक तरुणांना रोजगार देण्याच्या उद्देशाने या मेळाव्यात 50हून अधिक कंपन्या सहभागी होणार आहेत, अशी माहिती फाउंडेशनच्या अध्यक्षा नेहा कुंभार यांनी पत्रकार बैठकीत दिली. शहरात गेल्या काही महिन्यांपासून डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशनच्या माध्यमातून कार्य सुरू आहे. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांच्या मार्गदर्शनातून इचलकरंजीत पहिल्यांदाच नोकरी महामेळावा आयोजित करण्यात आला आहे. रविवारी सकाळी 9 ते सायंकाळी 6 या वेळेत नोकरी महामेळावा संपन्न होणार आहे. इयत्ता आठवीपासून पुढे शिक्षण झालेल्या विद्यार्थ्यांना मेळाव्यातून नोकरीची संधी मिळणार आहे. मेळाव्यात आंतरराष्ट्रीय तसेच भारतातील विविध राज्यातील नामवंत कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. तरुणांसह कंपन्यांनाही मेळाव्यासाठी प्रवेश विनामूल्य आहे. यावेळी मेळाव्यात स्किल डेव्हलपमेंट अभ्यासक्रम माहिती दालन उभारले जाणार आहे, अशी माहिती फाउंडेशनचे उपाध्यक्ष नितीन माने यांनी दिली. मेळाव्याची जय्यत तयारी केली असल्याची माहिती नाईट कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज, समन्वयक डॉक्टर माधव मुंडकर यांनी दिली.